नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि मित्रांनो, आता आपण आज खूप महत्त्वाचे फुल फॉर्म या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नक्कीच यामध्ये टॉपचे जे महत्त्वाचे पन्नास शॉर्ट फॉर्म आहेत ते आपण बघणार आहोत.
तर N R I non resident Indian, C P U आहे मित्रांनो सेंट्रल प्रोसेसिंग युनिट.
तर मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये बघू शकता.
त्यानंतर आहे मित्रांनो ए एम, जे आपण वेळेसाठी वापरतो, अंटी मॅरिडियन. त्यानंतर आहे मित्रांनो O T O T P, one time password सर्वांना माहीत आहे, आपल्या जे मोबाईलवरती जे ओ टी पी येतो तो. त्यानंतर मित्रांनो P I N, M बघितला आपण, ओ टी टी बघितला. त्यानंतर O T P, one time password सर्वांना माहीत आहे. त्यानंतर P I N, personal identification number. त्यानंतर आहे पॅन, परमनंट अकाउंट नंबर. त्यानंतर आहे Q R code, quick response code. त्यानंतर आहे मित्रांनो S M S, short message service, K Y C, know your customer, WiFi wireless fidelity, T D S wireless बघितलं आपण. त्यानंतर T D S, tax deducted at source. त्यानंतर आहे मित्रांनो आपला नेक्स्टवाला G P S, global positioning system. G P S आपल्या मोबाईल ट्रॅकिंगसाठी वापरतो आपण. त्यानंतर W W O, world wide web. त्यानंतर आहे मित्रांनो P N G, portable network graphics, portable network graphics. P D F, portable document portable document format. त्यानंतर आपला सर्वांचा आवडते serial C I D, crime investigation department. त्यानंतर आहे मित्रांनो M M S, multimedia messaging service. आता ह्या हा जो फुल फॉर्म आहे जास्त म्हणजे वापरला जात नाही, कारण ते जे छोटे मोबाईल होते कीबोर्डचे त्यामध्ये हे वापरत होते. जी I F आहे मित्रांनो ग्रॅफिक्स इंटरचेंज फॉर्मॅट. त्यानंतर T R P, television rating point. आता टी आर पीसुद्धा कोणी जास्त टी व्ही बघत नसल्यामुळे टी आर पीचं एवढं काही जास्त महत्त्व नाही. त्यानंतर डी पी, डिस्प्ले पिक्चर. त्यानंतर C B I, crime investigation bureau. त्यानंतर आहे मित्रांनो आपलं I P L, जे आजच आपण क्रिकेट मॅचमध्ये आपला इंडिया जिंकलेला आहे, इंडियन प्रीमियर लीग. त्यानंतर member of parliament, C O, chief executive officer. तर मित्रांनो, त्यानंतर अजूनही खूप महत्त्वाचे आहेत M L A, member of member of the legislative assembly. त्यानंतर बी डी ओ जो असतो आपला तालुका लेवलचा, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर. त्यानंतर टी ई टी, यामध्ये दोन तीन फुल फॉर्म होऊ शकते मित्रांनो. एक टी ई टीवाला, एक तर सी ई टी एट आहे, म्हणजे सेंट्रल टी ई टीवाला, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणून. त्यानंतर ओ टी, ऑपरेशन थिएटर, जे हॉस्पिटलमध्ये वापरलं जातं.
त्यानंतर P T O, please turn over, हे रोडसाठी वापरतात मित्रांनो जास्त करून. पी एम, प्राईम मिनिस्टर सर्वांना माहिती आहे. ए टी ए टी एमचं जे आहे मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी वेगळे फुल फॉर्म लोकांनी लॉजिक लावलेलं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिक टेलर मशीन आहे तो. नंतर L E D emitting light emitting diode. नंतर G S T, goods and service tax, जे निर्मला सीतारामन यासाठी फेमस आहेत आपले अर्थमंत्री. त्यानंतर आहे मित्रांनो आपला सिम, सबस्क्रायबर आयडेंटिटी मेंबर. त्यानंतर आहे मित्रांनो H T T P, hyper text transfer protocol ते. त्यानंतर आहे मित्रांनो W W F, World Wild Life Fund, हे बँकेच्या संदर्भात आहे मित्रांनो. त्यानंतर P P P P T, power point presentation. H T M L, hypertext markup language, हे कम्प्युटर संदर्भात आहे मित्रांनो. त्यानंतर आहे आपला A L U, arithmetic logical unit, हे कम्प्युटरमधलाच एक प्रकार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे आपला I T I, industrial training institute. त्यानंतर V I P, very important person. P M O, prime minister officer. मित्रांनो, जर तुम्हाला हे दिसत नसेल तर थोडीशी क्वालिटी वाढवा. त्यानंतर आहे मित्रांनो शेवटचे आपले पाच महत्त्वाचे B S F, border security force. त्यानंतर ईमेल, इलेक्ट्रॉनिक मेल. त्यानंतर आपलं आर बी आयचं सगळ्यात महत्त्वाचं R B I, Reserve Bank of India. त्यानंतर डिमांड ड्राफ्ट आहे, डी डी आपला. डिमांड ड्राफ्ट आता आपण खूप रेअरली यूज केला जातो मित्रांनो. त्यानंतर आपलं सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भारताची top most powerful exam I E S, Indian Administrative Service. आणि शेवटचा आहे मित्रांनो S B I, State Bank of India, हे सर्वांना माहिती. तर हे होते मित्रांनो सर्वात महत्त्वाचे फुल फॉर्म. त्यानंतर सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.